आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
शेतकऱ्यांचे सोयाबीन चोरणारी टोळी परभणी पोलिसांच्या ताब्यात. परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांचे चोरीस गेलेले 150 कट्टे सोयाबीन, हळदीचे 8 कट्टे व नगदी 1,71,000 रोकड, चोरीस वापरलेले वाहन असा एकूण 12,44,000 रुपयांचा मुद्देमालासह टोळीस ताब्यात घेण्यात आले. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन, हळद इत्यादी चोरी गेल्याचे काही गुन्हे परभणी जिल्ह्यात दाखल झाले होते. या गोष्टींची गांभीर्याने दखल घेत परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पाटील यांना मार्गदर्शनपर सूचना देऊन सादर गुन्ह्याचा समांतर तपास करण्यास आदेशित केले होते. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळे पथक तयार करून गुन्ह्याची माहिती काढण्याकरिता रवाना करण्यात आले. दिनांक 20 मार्च 2025 रोजी सदर गुन्ह्याची माहिती काढत असताना पथकास गोपनीय व खात्रीशीर माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी ज्ञानेश्वर शंकर पवार, राहणार राजीव गांधीनगर, सेलू, हा सेलू येथे आठवडे बाजारात आहे. त्यावरून सदर आरोपी सापळा रचून मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले असल्याचे त्याच्या साथीदारांचे नावे वरून आरोपी क्रमांक 2 सुंदर काळे, कृष्णा सुंदर काळे, मिथुन काळे यांना ताब्यात घेतले असता त्यांनी खालीलप्रमाणे गुन्हे केल्याची माहिती दिली. तसेच इतर 8 आरोपीचे नाव सांगितले. सोशल मीडियाचा गैरवापर केल्याप्रकरणी 21 जणांविरुद्ध कारवाई. सोशल मीडियाचा गैरवापर केल्याबद्दल 21 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई तर 57 व्यक्तींना नोटिसा बजावण्यात आल्या असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे. विविध धार्मिक व राजकीय मुद्द्यावरून सोशल मीडियावर केलेल्या वादग्रस्त पोस्ट कॉमेंट करणाऱ्यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून तंबी देण्यात आली. राज्यात सध्या औरंगजेबच्या कबरीवरून वादंग उठले आहेत. त्याचा सोशल मीडियावर मोठा परिणाम दिसतो. जिल्ह्यात सायबर पोलीस स्टेशनसह सर्व पोलीस ठाण्यातून सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलची स्थापना करण्यात आली असून या सेलच्या माध्यमातून विविध टूल्स व हॅशटॅगचा वापर करण्यात येत आहे. सायबर पोलिसांचा सोशल मीडिया सेल सतर्क झाला असून वादग्रस्त पोस्टवर लक्ष ठेवून अनुचित प्रकार करण्याचा प्रोफाईल धारकाची माहिती तत्काळ मिळवत आहे, असे पोलीस अधीक्षक कार्यालयाने म्हटले आहे. दरम्यान गंभीर प्रकरणात वादग्रस्त पोस्ट व कॉमेंट करणाऱ्या 4 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तसेच 21 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली असून 57 जणांना नोटीस बजावण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी दिली आहे.
सोशल मीडियाच्या पोस्टावरून गंगाखेड शहरात तणाव. सोशल मीडियावरील पोस्टावरून दोन समाजातील तरुणात वाद झाल्याने शुक्रवार रोजी रात्री गंगाखेड शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. पोलीस प्रशासनाने वेळीच हस्तक्षेप करत शांतता राखण्याचे आवाहन करत दोषीवर गुन्हा दाखल केल्यामुळे गंगाखेड शहरातील वातावरण शांत झाले आहे. गंगाखेड शहरातील नगरेश्वर गल्लीतील रहिवासी अभिषेक उमा खवडे या तरुणाने त्यांच्या इंस्टाग्राम सोशल मीडिया अकाउंटवर संभाजी महाराज यांच्या हातात तलवार व त्यांच्या पायाखाली औरंगजेबचा फोटो असलेली व त्याच्याखाली औरंगजेबच्या अवलादींनो, तुम्ही कितीही भुंकलात तरी तुमच्या नाजाईज बापाची माझ्या राजाच्या समोर हीच लायकी आहे असा फोटो व गाणे असलेली रील्स स्टोरी ठेवली असता अयान, रिजवान, फैजान या 4 ते 5 जणांनी 21 मार्च शुक्रवार रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास गैरकायद्यांची मंडळी जमवून अभिषेक उमा खवडे यास स्टोरी का ठेवलीस असे म्हणून लाथाबुक्क्याने मारहाण केली व तू मला खेटायचे तर खेट असे म्हणून धमकी दिल्याची फिर्याद अभिषेक उमा खावडे यांनी नगरेश्वर गल्ली याने दिल्यावरून मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास अयान, रिजवान, फैजल यांना व इतर 4 ते 5 जणांना त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केमापूर जिल्हा परिषद शाळेत जागतिक जलदिन साजरा. वरचेवर घटत चाललेली पाणी पातळी आणि पाण्याच्या दुर्भिक्ष टाळावे यासाठी प्रतिवर्षी 22 मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून साजरा करण्यात येतो. स्वच्छ आणि ताज्या पाण्याच्या नैसर्गिक स्रोतांची काळजी घेणे व त्यांच्या शाश्वत संरक्षणासाठी कार्यरत राहणे हा संदेश देण्यासाठी आज दिनांक 22 मार्च शनिवार रोजी सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा केमापूर येथे जागतिक जलदिन साजरा करण्यात आला. यावेळी पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे तालुका समन्वयक BR Kamete यांनी विद्यार्थी व गावकऱ्यांना जलसाक्षरतेबद्दल मार्गदर्शन केले व उपस्थितांकडून पाणी बचतीची शपथ म्हणून घेतली. भूजल पातळी वाढविण्यासाठी पाण्याचा काटकसरीने वापर करून पाणी अडवणे व पाणी जिरवणे कसे महत्त्वाचे आहे यावेळी मुख्याध्यापक डॉक्टर शरद ठाकर सर यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लक्ष्मी संभाजी सारू ह्या होत्या. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी JS Deshmukh, Ganesh Andhale उपस्थित होते. प्रस्ताविक प्रभावती घुगे यांनी केले तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दगडोबा माघडे यांनी केले. नारायण आष्टेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
देगाव येथील तरुणाचा अपघाती मृत्यू नसून खून झाल्याचे उघड. पूर्णा तालुक्यातील देगाव येथील विनोद दत्ताराव थोरात या 24 वर्षाच्या युवकाचा अपघाती मृत्यू नव्हे तर खून झाल्याची माहिती पोलीस तपासातून उघडकीस आली आहे. विशाल दत्तराव थोरात यांनी पूर्णा पोलीस ठाण्यात 14 मार्च रोजी आपला भाऊ विनोद बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्याचवेळी त्याला त्याचा मित्र विशाल वावडे हा सोबत घेऊन गेला होता असे नमूद केले होते. पूर्णा पोलिसांनी तातडीने तपासाची चक्री फिरवून तेव्हा पोलिसांना विशाल थोरात यांच्या भावाचे लोकेशन अर्धापूर पोलीस ठाण्याच्या अंतर्गत आढळून आले. तत्काळ धावपळ केल्यानंतर त्या ठिकाणी विनोद थोरात हा मयत अवस्थेत आढळून आला. त्याच्या डोक्यावर, कपाटावर व शरीरावर ठिकठिकाणी जखमा आढळल्या. जीवे मारून त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव करत मृतदेह आणि दुचाकी अर्धापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घटनास्थळी आणून टाकण्यात आली. या प्रकरणात नांदेड पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करीत पुढील तपासाकरिता पूर्णा पोलिसांकडे हे प्रकरण वर्ग केले होते. दरम्यान या प्रकरणात विशाल उर्फ बाडू अशोक वावडे याच्या विरोधात खून केल्याप्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात शांतता समितीची बैठक संपन्न. आगामी काळात होणाऱ्या रमजान ईद, रामनवमीच्या अनुषंगाने आज दिनांक 22 मार्च शनिवार रोजी दुपारी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली शांतता समितीची बैठक संपन्न झाली. सर्व समाज बांधवांनी आपापले सण उत्सव शांततेत साजरे करावे असे आवाहन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी केले. सोशल मीडियावरील एका पोस्टमुळे शुक्रवार रोजी रात्री दोन समाजातील तरुणात वादाची घटना घडल्याने परभणी शहरातील वातावरण शांत राहण्याच्या अनुषंगाने व आगामी गुढीपाडवा, रमजान ईद, रामनवमी आदी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर 22 मार्च शनिवार रोजी दुपारी 3 वाजता गंगाखेड उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, तहसीलदार उषा किरण शृंगारे, परीक्षाधीन अधिकारी ऋषिकेश शिंदे, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळेसह आदींची उपस्थिती होती. आर्या कुलकर्णी बीडीएस परीक्षेत देशात सहाव्या क्रमांकावर. सेलू शहरातील विजय क्लासेसची विद्यार्थिनी आर्या लक्ष्मीकांत कुलकर्णी हिने बीडीएस परीक्षेत देशात सहावा क्रमांक प्राप्त केल्याबद्दल विजय क्लासेसच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. या परीक्षेत आर्याने 100पैकी 99 गुण प्राप्त केले आहेत. तसेच पाचवी स्कॉलरशिप परीक्षेत आर्याने 300पैकी 266 गुण प्राप्त केले आहेत. यावेळी विजय क्लासेसचे संचालक मैफड सर यांनी विद्यार्थ्यांना बीडीएस परीक्षेत यशासाठी कसा अभ्यास करावा याबद्दल माहिती सांगितली. तसेच याप्रसंगी धीरज सर, कुलकर्णी सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. कातकरवाडी शिवारात अंगावर वीज पडून 65 वर्षीय इसमाचा मृत्यू. शेताकडे जात असताना अचानक अंगावर वीज पडून एका 65 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची घटना गंगाखेड तालुक्यातील कातकरवाडी शिवारात घडली. या प्रकरणी 21 मार्च रोजी पिंपळदरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. व्यंकट कातकडे यांनी खबर दिली की देवीदास रामराव मुंडे, 65 वर्ष असे मयताचे नाव आहे. कातकरवाडी शेत शिवारातून शेताकडे जात असताना अचानक आकाशात वारा व वीज चमकू लागल्या. वीज देवीदास मुंडे यांच्या अंगावर पडली. यात त्यांचा मृत्यू झाला. पिंपळदरी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पायघन करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.